नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
सावलीने उतरवलं चक्क भैरवी वझेचा माज आणि वाजवली कानाखाली. तर काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुम्ही पाहिलंच असेल की दिवाळीमुळे आता सगळेजण किती खुश असतात आणि सगळेच जण सगळे आनंदाने राहत असतात. पण त्याच वेळेस मात्र भैरवी वझेला येतो एका कंपनीचा कॉल आणि त्यामध्ये ताराबद्दल खूप सारा डिसरिस्पेक्टफुल ते लोकं बोलत असतात. कारण की तारामुळे एक त्यांचा कॉन्सर्ट आणि शो कॅन्सल झालेला असतो. त्याच्यामुळे भैरवी वझे त्यांची माफी मागत असते आणि म्हणत असते की एवढ्या वेळेस माफ करा, इथून पुढे असं कधी देखील होणार नाही. पण हे सगळं झालेलं कोणामुळे असतं? आपल्या सावलीमुळे. कारण की सावलीनेच पाठीमागच्या वेळेस ज्यावेळेस सारंग जेलमध्ये अटक असतो त्यावेळेस मात्र कोर्टामध्ये जाण्यासाठी सावलीने तो कॉन्सर्ट अटेंड केलेला नसतो. त्याच्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम आणि लॉस झालेला असतो भैरवी वझेला. आणि त्याचा सगळ्याचा बदला म्हणून ती आता ठरवते की ह्या सावलीला ती अशी तशी सोडणार नाही, तिचा काही ना काही बदला घेतल्याशिवाय ती शांत बसणार नसते. आणि त्याच्यासाठी मात्र ती आता चक्क गोड गोड बोलण्यासाठी सावलीला त्यांच्या घरी जाते आणि त्यावेळेस मात्र सगळ्यांसाठी गिफ्ट देखील घेऊन जाते आणि सावलीला देखील सगळ्यांसमोर सांगते की तू अगदी माझ्या मुलीसारखी आहेस. पण आता हे सगळं होत असताना मात्र सावलीच्या लक्षात येतं की भैरवी वझेची काही ना काही नवीन चाल आहे आणि सोबत तिलोत्तमाला देखील कळतं की भैरवी वझेची काही ना काही नवीन चाल असणार आहे. एवढी गोड आणि धोड भैरवी वझे कधी देखील बोलत नाही, हिच्या मनामध्ये काही ना काही नक्कीच प्लॅनिंग आहे. तर सारंगला आधीपासूनच सावलीचा राग येत असतो की सावली लगेचच आजच्याच दिवशी दिवाळी पाडव्याच्या दिवशीच कसं काय तिकडे दुसऱ्यांच्या घरी चालले आणि तिने असं अजिबात देखील केलं नाही पाहिजे हेच सारंगला वाटत असतं. पण भैरवी वझेचा प्लॅनिंगच भयानक असतं, कारण की तिने तिकडे जाऊन सावलीला आता अशा प्रकारे थर्ड डिग्री टॉर्चर करायचं ठरवलेलं असतं. पण सावली देखील जायला तयार नसते. पण आता भैरवी वझे एवढं फोर्स करते आणि म्हणते की तू देखील मला माझ्या मुलीसारखीच आहे, त्याच्यामुळे तू माझ्यासोबत चल सावली. आणि हेच सगळं ऐकून मात्र आता आपली सावली देखील तिकडे जाणार असते. पण पुढे तिच्यासोबत काय घडणार आहे याबाबत तिला थोडी देखील कल्पना नसते, कारण की सावलीने विचारच केलेला नसतो की भैरवी वझे म्हणजेच माई असं काय करतील ते. आणि तुम्ही पाहिलंच असेल की आता अमृता देखील माघारी आलेली असते आणि अमृताच्या मनामध्ये देखील एकच विचार असतो राजकुमारचा बाबत. आणि राजकुमारने याच्या अगोदर देखील अमृताला कॉल करून सगळी काही माफी मागितलेली असते, रडलेला असतो, हे सगळं सांगितलेलं असतं सावलीला देखील अमृताने. पण अमृताच्या मनामध्ये एकच प्रश्न सारखा येत असतो की आता राजकुमारला एवढे दिवस असं दूर ठेवणं योग्य राहील का अयोग्य, कारण की त्यांना आता त्यांच्या चुकीची शिक्षा खूप वेळा भेटलेली आहे, त्याच्यामुळे ते सगळे विसरले असतील, ते सुधारले असतील असं अमृता वहिनींना वाटत असतं. त्याच्यामुळे तिला वाटत असतं की आपण राजकुमारसोबत बोलावं आणि आईंसोबत बोलून त्यांना घरी आणावं. पण मित्रांनो आता अमृता वहिनींच्या बाबत जर विचार करायला गेलो तर त्यांचं एकीकडे बरोबर देखील आहे, कारण की राजकुमार आता किती दिवस बाहेर राहणार, पण हा राजकुमार खरंच बदललाय का नाही हे तुम्हाला देखील चांगलंच माहीत आहे. कारण की राजकुमार एवढ्यात तर काय लगेच बदलणार नाही हे देखील तुम्हाला माहीतच आहे. कारण की राजकुमारला मदत करणारे दुसरे तिसरे कोणी नसून सगळे काही घरातलीच लोकं आहेत. कारण की त्या ऐश्वर्या मेहेंदळे असे आहे की राजकुमारचा त्यांनी चांगल्याच प्रकारचा वापर करून घेतलेला असतो. पण अजूनपर्यंत कोणाला देखील माहीत नसतं की ऐश्वर्या मेहेंदळेने किती मोठी खेळी केलेली आहे आणि त्यामध्ये राजकुमार तर अडकणारच आहेत, सोबत आता मेहेंदळे कुटुंब देखील फसणार आहे. पण यामध्ये बिचाऱ्या अमृताचं फुकट हाल होत असतात, कारण की अमृताला नवराच असा भेटलेला असतो की तो दारू पिऊन असं सगळं काही करत असतो, हे तुम्ही पाहिलंच असेल. अमृताचा स्वभाव एवढा चांगला असतो की पण राजकुमार अजिबात देखील चांगला नसतो. पण आता तिलोत्तमाला सांगून अमृताने जर राजकुमारला घरात परत आणलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. एकीकडे अमृतासाठी फायदा आहे पण घरच्यांच्यासाठी तोटा आहे आणि तिच्यासाठी देखील खूप मोठा प्रॉब्लेमच होऊ शकतो. तर आता याबाबत तिलोत्तमा काय निर्णय घेते हे पाहणं रंजक ठरेल. पण एकीकडे आता भैरवी वझेच्या मनामध्ये काय प्लॅनिंग असतो, कारण की तिला माहीत असतं की तिच्याशिवाय म्हणजे सावलीशिवाय तिच्या मुलीचं काही देखील करिअर फ्युचरमध्ये देखील नाही आहे आणि प्रेझेन्समध्ये तर नसतं, हे तुम्हाला देखील चांगलंच माहीत आहे. कारण की सावली जर नसेल तर भैरवी वझेच्या मुलीला कुणी कुत्रा देखील विचारणार नाही, म्हणजेच ताराला. कारण की तारा आत्तापर्यंत सर्वाईव्ह करत असते फक्त आणि फक्त सावलीच्या जीवावरती, आणि जर सावलीच नसेल आणि सावलीचा आवाजच नसेल तर भैरवी वझेची देखील किंमत मार्केटमध्ये शून्यच आहे, कारण की भैरवी वझेला देखील कुत्रा देखील विचारणार नाही. आणि तरी देखील मात्र भैरवी वझेला मात्र आपल्या सावलीकडून रिव्हेंज घ्यायचा असतो आणि तिचा बदला घ्यायचा असतो. त्याच्यासाठी भैरवी वझेने जबरदस्त प्लॅनिंग बनवलेला असतो आणि सावलीला देखील माहीत असतं की भैरवी वझेच्या पुढे सावली एक पाऊल जाऊन काम करत असते. आणि जरी भैरवी वझेंनी सगळ्यांना सांगितलं असेल की सावलीला लहानाची मोठी मी केली, पण त्याच्या पाठीमागे तिच्याकडून काय काय यांनी घेतलेलं आहे हे सगळं अजूनपर्यंत कोणाला माहीत नसतं. आणि ज्या दिवशी हे सगळ्यांसमोर येईल त्यावेळेस मात्र भैरवी वझेलाच काय तारा वझेला देखील थोबाड दाखवायला देखील जागा राहणार नाही आहे, कारण की सगळ्यासमोर सत्य उघडकीस झाल्याच्या नंतर भैरवी आणि ताराचं थोबाड सगळ्यांना पाहण्यासारखं होणार आहे. पण मित्रांनो त्याच्या अगोदर भयानक असा किस्सा हा घडतो की शिवानीला आता पोलिसांनी इन्व्हेस्टिगेशनमध्ये तिच्यावरती लागू केलेलं असतं सगळं काही, पोलिसांना फसवलं, सारंगला अडकवण्याच्या सा म्हणजे सगळ्या काही चक्करमध्ये तिच्यावरती चांगलीच इन्क्वायरी भेटलेली असते आणि त्याच्यामुळे आता शिवानीला अटक केलेली असते, तुम्ही पाहिलं देखील असेल. पण शिवानीच्या मनामध्ये सावलीबाबत आणि सारंगबद्दल जो काही राग असतो तो अजून देखील कमी झालेला नसतो, कारण की तिच्या मनामध्ये एकच विचार चाललेला असतो की ती कधी इथून बाहेर पडेल आणि सावलीचा बदला घेईल आणि तिला सारंगला मिळवायचं असतं. त्याच्यामुळे ती वाटेल ते आणि काही देखील करायला जाईल हे तुम्हाला देखील माहीतच आहे. आणि ह्या सगळ्याचाच फायदा आता ऐश्वर्याला देखील करून घ्यायचा असतो, कारण की शिवानीच्या लक्षात आलेला असतो की किरणने तिला धोका दिला आणि सोबत ह्या ऐश्वर्याचं नाव तिने अजूनपर्यंत कोणाला सांगितलेलं नसतं आणि ऐश्वर्याला वाटत असतं की तिचं नाव देखील कोणाला कळणार नाही, त्याच्यामुळे ऐश्वर्या देखील खूप आरामात फिरत असते. पण तिला माहीत नसतं की शिवानी तिच्या पुढे जाऊन चार पावलं काय चार कोटीपतीने तिच्या पुढे विचार करत असेल, कारण की शिवानीकडे एवढ्या मल्टिपल कंपन्या असतात, हे सगळं असतात, म्हणजे ती एवढी बिनडोक नाही आहे. पण ऐश्वर्याला वाटत असतं की तिने आता रिलॅक्स राहिलं पाहिजे, कारण की तिचं नाव कोणी देखील समोर येऊन देणार नाही शिवानी, कारण की शिवानीच्या मी कामाचे आहे. पण शिवानीने खूप चांगला विचार केलेला असतो की आता ती तर रिव्हेंज घेणारच असते, पण सोबत ह्या ऐश्वर्याला घेऊन बुडवणार असते, कारण की ऐश्वर्याने आत्तापर्यंत स्वतःच्या फायद्यासाठी शिवानीचा वापर केलेला असतो आणि शिवानीने देखील स्वतःच्या फायद्यासाठीच वापर केलेला असतो. त्याच्यामुळे दोघीजण देखील किती मूर्ख आहेत हे तुम्हाला चांगलंच कळालेलं असेल. पण मित्रांनो आता ह्या दोघींचा मेन इम्पॉर्टंट पार्ट इथे येतो की सावलीच्या आयुष्यामध्ये, कारण की सावलीच्या लाईफमध्ये ह्या दोघीजण देखील खूप महत्त्वाचे आहेत, कारण की ऐश्वर्याला देखील सावलीला ह्या घरातून बाहेर काढायचं असतं आणि शिवानीला देखील सावलीला ह्या घरातून पूर्णपणे संपवायचं असतं. पण आता भैरवी वझेच्या डोक्यात एकच प्लॅनिंग असतो की सावलीला काही झालं तर नाही पाहिजे, पण तिने माझ्याच ताटाखालचं मांजर बनून राहिलं पाहिजे, कारण की तिच्यावरती कोणती ना कोणती उपकाराची जाणीवेची भाषा जर ठेवली तर सावली आपल्या पूर्णपणे कामाचा आणि हुकमाचा एक आहे. त्याच्यामुळे भैरवी वझे ठरवते की सावलीमुळे जे काही लॉसेस झालेत ना, हिला एकदा मी धमकी दिली, हिला धमकवलं की ही सुधरेल आणि सगळं काही परत माझ्यासाठी काम करायला सुरुवात करेल आणि माझ्या ताटाखालचं मांजर बनेल. पण भैरवी वझे हे विसरून गेलेले असते की सावली देखील आता साधीसुधी राहिली नाही, कारण की सावलीच्या प्रत्येक संकटामध्ये आणि ह्याच्या सगळ्याच्या पाठीमागे मात्र सारंग असतोच. कारण की सारंगला माहीत असतं की सावलीला आपल्याशिवाय दुसरं कोणी देखील मदत करणार नाही. कारण की सावलीच्या आईबाबांची देखील परिस्थिती कशी असते हे तुम्हाला देखील चांगलंच माहीत आहे. त्याच्यामुळे सावलीकडे एकच ऑप्शन असतो की तिने काही जर केलं तरी सारंगशी साथ कधी देखील न सोडणं. पण आता सावलीने एक खूप मोठी चूक केलेली असते, ती म्हणजेच की सारंगला अजूनपर्यंत तिच्या खऱ्या आयुष्यामधलं सत्य माहीत नसतं. म्हणजे सारंगला हेच माहीत नसतं की भैरवी वझे सावलीवरती एवढा लाड का करते आणि एवढा रुबाब आणि हुकूम का गाजवते. कारण की सारंगला या कॉन्ट्रॅक्टबद्दल काही देखील माहीत नसतं, कारण की सावलीने तिचा आवाज घाण टाकलेला असतो तिच्या फॅमिलीसाठी. पण आता हा खूप पूर्वीचा प्लॅनिंग असतं, म्हणजे सगळं काही खूप जुनं झालेल्या घटना आहेत ह्या. परंतु तरी देखील मात्र सावलीला आता ऑप्शन नसतो की भैरवी वझेची मदत केल्याशिवाय. आणि हीच गोष्ट सारंगला पटणार नाही इन फ्युचर, कारण की सारंगसमोर एवढं मोठं सत्य सावलीने लपवणं हे एकदम चुकीचं काम केलेलं आहे तिने. आणि हे सगळं चुकीचं काम आता तिच्याच अंगलट येणार आहे. कारण की भैरवी वझे पुढे जाऊन सावलीला धमकावायचा प्रयत्न करते तिच्या घरी नेऊन आणि म्हणते की तुझ्यामुळे आत्तापर्यंत माझ्यावरती किती प्रॉब्लेम आलेत, तू माझ्या मुलीमुळे तुझ्यामुळे माझ्या मुलीचं करिअर बरबाद व्हायच्या मार्गावरती आले, त्याच्यामुळे तुला मी एकदा शेवटची वॉर्निंग देते की इथून पुढे तू मी सांगेल तसंच वागशील, नाहीतर मी काय करेल तुला माहीतच आहे, तुझा दादा तुझी फॅमिली सगळ्यांना मी रस्त्यावरती भीक मागायला लावेल. आणि मित्रांनो, आपली सावली हे सगळं ऐकून शांत थोडी बसणार आहे, कारण की सावली देखील आता इंडिपेंडंट झालेली असते आणि तिच्या पाठीशी सारंग असतो. त्याच्यामुळे सावली म्हणते की तुम्ही मला काही देखील करू शकत नाही. आणि ह्या माजलेल्या भैरवी वझेचा सावली चांगल्याच प्रकारचा माज उतरवते. आणि ही भैरवी वझे चक्क सावलीला आपल्या आता खूप सारं काम आणि म्हणजेच तुम्ही बघसालच पुढे की तिच्यासोबत किती किती चुकीचं काय काय करत असते. पण त्याच वेळेस रागाच्या भरामध्ये सावली ह्या भैरवी वझेवरती हात उचलते आणि हे सावलीने एकदम बरोबरच केलेलं आहे केलेलं आहे. कारण की सावलीची आत्तापर्यंत तर काही चूक नव्हते, पण या भैरवी वझेसारख्या माजुरड्या बाईचा माज उतरवणं हे एकदम योग्यच केलेलं आहे. पण मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट लक्षात आलेली आहे का? कारण की ह्या भैरवी वझेचं आणि तारा वझेचं सत्य सगळ्यांसमोर आलं पाहिजे का नाही हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढील येणाऱ्या सगळ्या अपडेटमध्ये, तोपर्यंत बाय.
तर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओच्या खाली अजिबात देखील कमेंट करायला विसरू नका आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, तर लवकरात लवकर क्लिक करा आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा, कारण की या ठिकाणाच्या अगोदर देखील तुम्हाला त्या ठिकाणी सगळ्या काही अपडेट पाहायला भेटेल. तर लवकर जॉईन व्हा. धन्यवाद.